नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येत्या 24 तासातील अंदाज पाहूया. अंदाज पाहताना थोडासा आढावा आज दुपारपासून काय काय झालं ते पाहूया. आज दुपारपासूनच 2 वाजल्यापासून पावसाला थोडीशी सुरुवात हैदराबाद या दिशेकडून झालेली आहे. नंतर ती नागपूर, चंद्रपूर, रायपूरला सुरुवात पावसाची झाली आहे. त्यातल्या त्यात बघायला गेलं तर जास्त तीव्रता थोडीशी नागपूरला जाणवली. तिथे स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस झालेला दिसून येतो. गोंदिया परिसरात, वर्धा परिसरात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालेलं दिसून आलं. आज सद्यस्थिती पाहायला गेली सध्याची तर पश्चिमी आवर्तन एक पश्चिमेकडून अफगाणिस्तानकडून येताना दिसत आहे. त्याची तीव्रता तिथं बऱ्यापैकी आहे, पण भारतात पुढे येताना तीव्रता कशी होईल ती थोड्या दिवसातच समजेल. त्याच्या अनुषंगाने पुढे पावसात थोडासा म्हणजे लई काही नाही, थोडासा बदल होईल. आज दुपारी द्रोणीय स्थिती निर्माण झाली होती हैदराबाद नागपूर साईडला आणि त्याच दिशेला पावसाची ढगसुद्धा दिसली, पाऊस पण पडताना दिसला. पाकिस्तानामधून जे पश्चिम आवर्तन येणार आहे ते अजून थोडंसं लांब आहे आणि 1-2 दिवस लागेल यायला तिथनं, आणि त्यामुळे चेंज थोडंसं होईल पावसाच्या वातावरणामध्ये. इकडे 1च्या 2च्या सुमारास नेल्लोर, विजयवाडा ह्या साईडला सुद्धा पावसाचे ढग निघताना दिसत आहेत. त्यानंतर पुढे जाऊन इकडे कर्नाटकात दक्षिण साईडला पाऊस ढगाळ हवामान स्थिती होणार आहे. क्वचित स्थानिक वातावरण तयार झालं तर क्वचित एखाद्या ठिकाणी पाऊस पडायची शक्यता उद्या वाटत आहे. आणि हैदराबाद नांदेड, हैदराबादला विजयवाड्याला सुद्धा पावसाचे ढग आल्यासारखे वाटतात. ते पावसाचे नाही, ढगाळ हवामान स्थिती आहे. पाऊस पडण्याचे काही ढग ते दिसत नाहीत. इकडे कर्नाटक भागात थोडेसे ढगाळ हवामान जरा थोडे जास्त आहे. आणि हे 4च्या सुमारास सकाळी सकाळी आहे आणि दुपारनंतर थोडे पावसाचे ढग कुठे काय वाटत नाहीत. कर्नाटकात साईडला सुद्धा उद्या पाऊस पडण्याची शक्यता दक्षिण भागातून आहे. मंगलोर व दक्षिण टोकाला सुद्धा थोडासा पाऊस पडायची शक्यता वाटत आहे. आणि इकडे महाराष्ट्रात पाहायला गेलं तर तापमान वाढ व स्थानिक वातावरण निर्माण व्हायची शक्यता आहे. उद्याचा अंदाज पाहण्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पावसाचा अंदाज पुढे 2 दिवसाचा आहे.
महाराष्ट्राचं जरी नागपूर, कोरबा म्हणजे जालना ह्या परिसरात, नागपूर, चंद्रपूर, वर्धा ह्या साईडला स्थानिक वातावरण बनवून पाऊस पडण्याची शक्यता उद्या बनत चाललेली आहे. हैदराबाद, विजयवाडा आणि भुवनेश्वर ह्या परिसरातसुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. इकडे बिजापूर, रामगुंडम, हैदराबाद या साईडला सुद्धा थोडासा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. आणि ओंगोल ह्या परिसरात बऱ्यापैकी म्हणजे विजयवाडा राज ह्या साईडला पावसाची शक्यता जास्त बनत चाललेली आहे. आणि त्यामुळे <clears throat> हे जरा उद्याचा अंदाज. परवाचा अंदाज पाहायला गेला एक 2-4 दिवसाच्या आसपास तर कर्नाटक किनारपट्टी व केरळ किनारपट्टीला पावसाची शक्यता जास्त वाटत आहे. कोयंबतूरच्या दक्षिण टोकाला पावसाची शक्यता जास्त वाटत आहे. हवेतील गारवा पाहायला गेला तर थोडासा गारवा उत्तर भागातून आहे. जळगाव, अकोला ह्या भागातून थोडासा गारवा आहे आणि ज्या संभाजीनगर आणि या परिसरातसुद्धा थोडासा गारवा निर्माण झालेला आहे. तसेच सांगली, सोलापूर, हैदराबाद, हुबळी या साईडला वातावरणात रात्रीतून उकाडा जाणवणार आहे. दिवसाचं वातावरण पाहायला गेलं तर दिवसाचं वातावरण या नेमकं उलट आहे, जास्त तीव्रता आहे. तापमानाची तीव्रता वाढली आहे. 36-37 सेंटीग्रेड महाराष्ट्रात राहणार आहे. जळगावला जास्तीत जास्त तापमान उद्या नोंद होईल. आणि इकडे कर्नाटक परिसरात पाहायला गेलं तर परिसर हुबळी म्हणा, बेळगाव या साईडला 36-37 सेंटीग्रेड, 38 सेंटीग्रेड नंदेड ह्या साईडला तापमान राहील. धन्यवाद.